Teacher support नावासमोरील सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून या चॅनलवरचे सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांचे स्वागत. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत, तर ते निर्णय कोणते आहेत, कोणते विषय त्यामध्ये आहेत, या सर्वांची माहिती या व्हिडिओमध्ये आपणास मिळणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास सर्वांना विनंती आहे की मागील व्हिडिओप्रमाणे सुद्धा या व्हिडिओला सुद्धा लाईक करण्याची कोणतीही कसर करू नका. व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ खाली बघा, सध्या जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्या लाल कलरच्या सबस्क्राईबवर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेलसुद्धा दिसेल, त्यावरसुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आपण सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, जाणून घेऊया सर्व निर्णय. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 प्रमाणे अनुदान देण्याचा निर्णय. सातारा जिल्ह्यातील टेंभू उपसा सिंचन योजनेच्या 4089 कोटी किमतीस द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता. बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक उभारण्यासाठी भाडेकराराने देण्यात येणाऱ्या महापौर बंगल्याच्या भाडेकरार दस्तावर देय असलेले मुद्रांक आणि नोंदणी शुल्क माफ. मुंबई येथे डॉक्टर होमी भाभा युनिव्हर्सिटी स्थापन करण्यास मान्यता. अहमदनगरच्या कर्जत तालुक्यातील तुकाई उपसा सिंचन योजनेअंतर्गत अवर्षणप्रवण क्षेत्रातील तलावांमधील पाण्याचा सिंचन व पिण्यासाठी उपयोग करण्यास प्रशासकीय मान्यता. विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 18 फेब्रुवारीऐवजी 25 फेब्रुवारी 2019 पासून घेण्यासाठी राज्यपालांना विनंती करण्यास मान्यता. छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्थेसाठी सारथी व्यवस्थापकीय संचालक हे पद निर्माण करण्यास मान्यता. जळगाव जिल्ह्यातील बोदवड येथे ग्राम न्यायालयाऐवजी दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय स्थापण्यात येणार. राहता जिल्हा अहमदनगर येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्यास तसेच त्यासाठी आवश्यक पदांची निर्मिती करण्यास मान्यता. रस्ता सुरक्षाविषयक राज्यस्तरीय कामकाज हाताळण्यासाठी राज्यस्तरीय शीर्ष संस्थेची स्थापना करण्यासह या संस्थेसाठी सह परिवहन आयुक्त हे पद निर्माण करण्यात येणार. महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 तरतुदीनुसार विद्यापीठांसाठी विद्याशाखा अधिष्ठाता ही पदे निर्माण करण्यात येणार. राज्याचे नवीन वस्त्रोद्योग धोरण 2018 ते 2023 सुधारणा करण्याचा निर्णय. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्व निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले आहेत. आपणास जर हा व्हिडिओ उपयुक्त आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.